आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
असताना अशा स्वरूपाची बातमी येण्याचं कोणतंही कारण नाही. आता प्रसारमाध्यमातूनच बातम्या तयार होत आहेत, तर प्रसारमाध्यमांनीच त्यांना उत्तरं हुडकत बसावं. तर त्याला प्रत्येक बातमीला उत्तर देणं हे मुश्किल आहे.
नाही, पण सर, अशी काही शक्यता वाटते का? कारण की अशी बातमी निर्माण होते आणि तुम्हाला काही संपर्क होतोय का असं?
मला कोणी संपर्क केलेला नाही. माझ्या सर्व आमदार जे आमचे आहेत त्यांचा सकाळपासून माझा संपर्क झाला. सगळे जागेवर आहेत, कुणी कुठं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
भाजपकडून तुम्हाला काही ऑफर दिली गेली आहे का?
अजिबात नाही.
पण भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्यांनी काही लोकांना ऑफ रेकॉर्ड असं सांगितलेलं आहे की जयंत पाटील यांची दिल्लीतल्या वरिष्ठांबरोबर बैठक झालेली.
मी दिल्लीला कधीच गेलेलो नाही अलीकडच्या काळात, त्यामुळे बैठक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी आमच्या हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात केस चालू होती, इलेक्शन कमिशनमध्ये केस चालू होती, त्यावेळी मी माझ्या पक्षाचं maharashtraत काम करत होतो. त्यामुळे मी दिल्लीलाच अलीकडे अनेक महिने, कदाचित त्यापेक्षा जास्त काळ असेल, मी दिल्लीला गेलेलो नाही. त्यामुळे माझी कुणाशी भेट होण्याचा प्रश्न उद्भवलेला नाही.
जयंत पाटील साहेब, असं का व्हावं की वारंवार तुमचंच नाव जे आहे ते दर अर्ध्या दर 15 दिवसांनी तुमचं नाव का घेतलं जातं?
आज तर 15 दिवस जास्त झाले, 8 दिवसांनी. तो तुम्हीच हे शोधून काढलं पाहिजे की तेवढं माझं काम तुम्ही करा की का असं होतंय.
पण सर, अशी पण चर्चा आहे की जर तुम्ही महायुतीमध्ये सामील झाला तर तुम्हाला डायरेक्ट मंत्रीपद देखील दिलं जाईल, म्हणजे महत्त्वपूर्ण खातं दिलं जाईल.
मी 17-18 वर्ष मंत्रिमंडळात काम केलेलं आहे, त्यामुळं
Aamchi Mumbai, आवाज maharashtraचा. Aamchi Mumbai Newsला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.